मालिकेच्या आजच्या भागामध्ये अर्जुन सायलीला सांगत असतो, काय ग म्हणजे तू आता आई वडील आलेत त्यांच्यासोबत बोलतेस की नाही, तुझ्या जुन्या मेमरीबद्दल काही विचारतेस की नाही? यावरती मग आता सायली म्हणते, नाही मी विचार करतेच आहे की त्यांच्यासोबत बोलीन, पण काय होतं माहिती आहे का, प्रत्येक वेळेला मला काही ना काहीतरी काम आठवतं आणि त्यानंतर राहूनच जातं. अर्जुन म्हणतो, चल आत्ताच्या आत्ता आपण दोघं जाऊया आणि त्यांच्याशी गप्पा मारूया, जेणेकरून आपल्याला त्यांच्याकडून तुझ्या जुन्या आठवणी समजतील, नक्की काय घडलंय ते पण कळेल. यावरती सायली म्हणते, ठीक आहे, थोड्या वेळाने मी त्यांना चहा घेऊन जाते आणि त्याच वेळेला आपण आता त्यांच्याशी बोलूया, तोपर्यंत तुम्ही तुमचं काम उरकून घ्या, मी प्रतिमा त्यांना कॉल करते आणि त्यांना गुड न्यूज देते की पूर्णाची आलेली आहे. इकडे आता प्रतिमा आणि रविराज हे दोघंजण चहा पीत बसलेले असताना सायली त्यांना कॉल करते आणि सायलीचा कॉल असं म्हणत रविराज म्हणतात, अरे वा. आणि त्याच वेळेला इकडे आता प्रतिमा कॉल उचलते. प्रतिमाने कॉल उचलल्यावरती ती म्हणते, हा बोल ग सायली. त्यावरती सायली म्हणते, प्रतिमा आत्या अहो पूर्णाजी परत आल्यात आणि आता माई मावशींकडून त्या आल्यात, तुम्ही या की भेटायला. यावरती प्रतिमा म्हणते, हो ग, ही तर खरंच खूपच आनंदाची बातमी आहे. यावरती सायली म्हणते, हो आणि खरंच खूप धमाल येते दिवाळी साजरी करताना. असं म्हटल्यावरती रविराज आणि प्रतिमा खूपच खुश होतात आणि त्याच वेळेला इकडे आता प्रियाची एंट्री होते. प्रिया येते आणि त्यावेळेला आता इकडे प्रतिमाचा चेहरा पडतो. तर प्रिया सांगते, एकतर ती सायली आहे जिचे आई वडील आता तिला लाडाने कुठे ठेवू आणि कुठे नको असं करतायत, आणि एक माझे आई वडील आहेत, मी या घरामध्ये आल्यावरती सुद्धा आता मला अजिबात काही विचारत नाही आहेत. असं म्हटल्यावरती मग लगेचच आता इकडे रविराज सांगतात, कसं आहे ना, आपल्या कर्म असतात, आपली कर्म असतात आणि त्यावेळेमुळे हे सगळं घडत असतं, आपल्या कर्मांच्यामुळेच हे सगळं होत असतं. असं म्हटल्यावरती मग आता रविराज टोमणा मारतात आणि त्यानंतर नागराज तर बसलेला असतोच. नागराज तिकडे सांगायला लागतो, काय ग प्रिया, म्हणजे तुझ्या खोट्या आई वडिलांनी तर तुला अजिबात हे केलं नाही, पण खरे आई वडील त्यांच्याशी तर भेट का, ते पण तुला चुना लावायलाच आलेले आहेत. यावरती प्रिया म्हणते, गप्पा बसा, त्यांच्याविषयी मला एक शब्द ऐकायचे नाही, पक्के आतल्या गाठीचे आहेत, स्वतःवरती उपकार करणाऱ्यावरती धादांत उलटतात, खोटं बोलतात, किती काय काय करतात, म्हणजे इतके हरामखोर मी कुठे पाहिलीच नाही. यावरती आता इकडे नागराज म्हणायला लागतो, कसं काय, अगं तुझेच ते आई वडील ना, तुझे आई वडील तुझ्यावरती उलटणारच की, म्हणजे तुझ्याच सारखे ना, तू तर त्यांची कार्बन कॉपीच आहेस ग प्रिया. असं म्हटल्यावरती प्रिया म्हणते, हळू बोला तुम्ही. यावरती तो म्हणतो, घाबरू नकोस, मी काहीही तुझ्या बातमी सगळीकडे फोडणार वगैरे नाही आहे, बिलकुल काळजी करू नकोस, पण तुझे आईवडील डिक्टो तुझीच कॉपी आहेत बरं का, म्हणजे आता एकाला झाकावं आणि दुसऱ्याला काढावं. असं म्हणत नागराज आता हसत असतो. इकडे तोपर्यंत मग आता मैनावती आणि सदाशिव यांच्यासोबत बोलण्यासाठी अर्जुन आणि सायली हे दोघंजणं आलेले आहेत. ज्या वेळेला दोघंजणं येतात त्यावेळेला आता इकडे मैनावती म्हणते, हा जावई बापू, म्हणजे कसं आहे, आमची पोरगी आहे ना ती आमच्याकडे अशी अधूनमधून येत असते, पण या सगळ्यामध्ये तुम्ही आज पहिल्यांदाच आलात, खरंच बरं वाटलं आम्हाला. यावरती अर्जुन आता म्हणायला लागतो की कसं सांगू तुम्हाला, अहो मी ना खरं तर सायलीच्या बालपणीच्या आठवणी तुम्हाला विचारायला आलेलो होतो. यावरती ते म्हणतात हिच्या बालपणीच्या आठवणी, आया आया डोक्याला जाम ताप दिलाय हो हिने आमच्या. यावरती अर्जुनला प्रश्न पडतो काय सायलीने आणि डोक्याला ताप. यावरती आता इकडे तो सांगतो काय बोलताय, कसला ताप. यावरती ते दोघं जण सांगायला लागतात लहानपणी खूपच खोडकर होती आणि आत्ता बघा कशी झाली ती. लहानपणी एवढे व्याप करायची ना, म्हणजे आता त्या बाजूच्या एक करमरकर काकी होत्या त्यांच्या डोक्याला आता इकडे तिने काय तर चिंगम लावून ठेवलं होतं. असल्या चिडल्या होत्या ना आणि इतक्या बदडून काढलं होतं ना तिला. आणि असंच एक मैत्रीण होती, त्या मैत्रिणीच्या पर्समधले 50 रुपये काय काढले, ते काय चोरले, मैत्रीण विचारायला आल्यावरती तिलाच काय बदडून काढलं. अहो विचारू नका, घरात पण काही काम नाही करायची, हुल्लडगिरी नुसती. असं म्हटल्यावरती अर्जुन म्हणतो काय बोलताय तुम्ही, आहे सगळं सायली करायची. यावरती मग आता मैनावती म्हणते हो हो हे सगळं हीच करायची, इतकी आगाऊ पोरगी होती ना. यावरती अर्जुन म्हणतो अरे बापरे, सायलीकडे बघितल्यावरती वाटतच नाहीये की सायली हे असं काही करायची. यावरती सायली म्हणते कसं आहे, काही झालं तरी सुद्धा म्हणजे ना मी मधुभाऊंच्या आश्रमात वाढले ना, मधुभाऊंच्या आश्रमात ज्या वेळेला वाढले आणि त्यावेळेला मग आता माझ्यावरती मधुभाऊंचे संस्कार झालेले आहेत असं सायली म्हणायला लागते. त्यानंतर अर्जुनला मात्र या सगळ्यामध्ये आता खूपच विचार पडलेला असतो की काहीतरी गडबड आहे, इतकं कसं काय, म्हणजे आत्ताची सायली आणि तेव्हाची सायली यांच्यामध्ये इतका फरक होता. नाही नाही, मला तर खरंच काही कळत नाहीये की काहीतरी या गोष्टी जरा विचित्रच वाटतायत असं म्हणत मग मात्र ती आता जरा विचारच करायला लागते. म्हणजे अर्जुन विचार करायला लागतो की काहीतरी गडबड आहे, म्हणजे आता हे सगळं कसं काय सायलीच्या बाबतीत असू शकेल, म्हणजे मला तर कळतच नाहीये असं म्हणत अर्जुनच्या डोक्यामध्ये पहिल्यांदा संशयाचा किडा वळवळायला लागतो. ज्या वेळेला ते सांगतात की हिने चोरी केली होती, ही खोटं बोलत होती, ही आता लोकांना त्रास देत होती, सायली यातलं काहीच करू शकत नाहीये असं म्हणत अर्जुन आता मनातल्या मनात विचार करायला लागतो. आणि त्यानंतर तो विचार करतो नाही नाही, काही झालं तरीसुद्धा मला या प्रकरणाच्या मुळापर्यंत जायला पाहिजे म्हणजे पाहिजे असं म्हटल्यावरती अर्जुन आता या प्रकरणाचा छडा लावायचा ठरवतो. सायली म्हणते मी इतकं सगळं माझ्या बालपणाच्या बद्दल ऐकते ना, पण मला चक्कर नाही आली, काही नाही आली. नाहीतर ज्या वेळेला मी माझ्या बालपणाच्या काही गोष्टी आठवण्याचा प्रयत्न करते ना त्यावेळेला खरंच मला चक्कर वगैरे येते. अर्जुन ही सुद्धा गोष्ट आता नोटीस करतो आणि ज्या वेळेला अर्जुन ही गोष्ट नोटीस करतो आणि त्याच वेळेला आता इकडे म्हणजे लगेचच तो आता सत्याच्या मुळापर्यंत जायचं ठरवतो. इकडे हे सगळं चालू असताना अचानकपणे प्रिया आता रविराजांच्या घरून बाहेर पडलेली आहे.
ज्या वेळेला प्रिया रविराजांच्या घरून आता बाहेर पडते आणि त्याच वेळेला तिला आता साक्षी धडकते. साक्षीचं बदललेलं रूप असतं खरं, पण चाणाक्ष प्रिया हे सगळं सगळं आता ओळखत असते. इकडे तोपर्यंत साक्षीला प्रिया धडकते. साक्षी गेल्यावर ती प्रिया आता मागे वळून पाहते. त्यानंतर ती विचार करते, नाही नाही, एक मिनिट, या मुलीला मी कुठेतरी पाहिलेलं आहे, कुठे पाहिलंय कुठे पाहिलंय असा ती विचार करत असते. अरे देवा, कुठे गेली ही मुलगी असं म्हणत ती आता इकडे तिकडे पाहायला लागते. बरं, हे सगळं चालू असताना मग आता प्रिया पुन्हा वळून पाहते, पण तोपर्यंत साक्षी तिकडून निघून गेलेली असते. हे सगळं चालू असताना मग आता प्रिया तिकडून निघून जाते. पण कोण होती ही मुलगी? मला तर असं वाटतंय की मी हिला पाहिलेलं आहे कुठेतरी, कुठे पाहिलंय कुठे पाहिलंय असा ती कंटिन्युअसली विचार करत बसूनच राहते. बरं, तोपर्यंत मग आता इकडे प्रिया घरी आलेली आहे आणि सुभेदारांच्या घरामध्ये लक्ष्मीपूजन चालू आहे. लक्ष्मीपूजनाच्या दिवसाला सगळेच जण आता एकत्र बसलेत आणि त्यावेळेला मैनावती आणि सदाशिव यांचं मात्र आता खूप मोठं कारस्थान आहे. पूर्णाजी बोलल्याप्रमाणे लक्ष्मीपूजनाच्या दिवसाला सायलीला नेकलेस घेऊन येते आणि नेकलेस घेऊन ती सांगते, सायली हा तुझ्यासाठी लक्ष्मीपूजनाचा हा मान आहे. पूर्णाजी तो नेकलेस देते आणि त्यानंतर मग अर्जुन सायलीच्या गळ्यामध्ये छानपैकी तो आता नेकलेस घालतो. सायली आणि अर्जुन दोघं खूप खुश असतात. पूर्णाजी म्हणते, चला आपल्याला पूजा करून घ्यायची आहे ना, पटकन पूजा करून घ्या बरं. असं म्हटल्यावर ती प्रियाचा चेहरा नुसता रागाने लाल लाल झालेला असतो. मग अर्जुन आणि सायली यांच्या हस्ते अखेर लक्ष्मीपूजन केलं जातं आणि आता पूर्णाजीने दिलेला शब्द पूर्ण केलेला असतो. इकडे आता प्रिया आणि अश्विन हे दोघं जण जळफळाट जळफळाट करत तिथे बसलेले असतात. सगळं आटपल्यावरती मग आता सायली सांगायला लागते, पूजन तर संपूर्ण झालेलं आहे, आता मी हा नेकलेस काढून ठेवून देऊ का? यावरती पूर्णाजी म्हणते, ठीक आहे. तोपर्यंत मैनावती आणि सदाशिव हे आता एकमेकांकडे पाहायला लागतात आणि एकमेकांकडे पाहत ते दोघं जण आता इकडे त्या नेकलेसचं काहीतरी करायचं आहे अशा पद्धतीचं एकमेकांना इशारा करतात. तोपर्यंत मग आता अस्मिता म्हणायला लागते, मम्मा तू मला तुझी साडी देणार होतीस ना नेसायला, ती दे बरं. म्हणून आता अस्मिता आणि कल्पना ह्या दोघी वरती जातात. पूर्णाजी आपल्या रूममध्ये आराम करण्यासाठी निघून जाते. तोपर्यंत प्रिया सांगते, अश्विन आपण इथे काय करतोय का, आपण इथे बसलेलो आहोत, चला ना आपण जाऊया आपल्या रूममध्ये, चल. असं म्हणत दोघं जण आपल्या रूममध्ये जातात. एक एक करत प्रत्येक जण तिकडून निघून जातो आणि त्यानंतर मग आता इकडे सांगायला लागतो सदाशिव, मैनावती एकटी सायली तिकडे काम करतीये, चल लवकर आपल्याला आपलं काम उरकायला पाहिजे. यावरती तो म्हणतो पण पण सायलीने ती म्हणते पण आपल्याला पाहिलं तर. यावर तो म्हणतो पण आणि बिण करून चालणार नाहीये, चल म्हटलं ना लवकरात लवकर काम उरकून घेऊया. मग दोघं जण दबक्या पावलांनी सायलीने जिथे कुठे नेकलेस ठेवलेला आहे तिथे स्टडी रूमच्या ड्रॉवरमध्ये तो नेकलेस ठेवलेला असतो, तो नेकलेस घेण्यासाठी जातात. इकडे तोपर्यंत सदाशिव सांगतो, हे बघ मी इकडे उभा आहे, मी लक्ष ठेवतो, कोणी येतंय नाही येतंय, आणि तू तू ताबडतोब जा आणि ताबडतोब लगेचच तो हार चोर. असं म्हटल्यावर ती मैनावती आता इकडे आतमध्ये जाते स्टडी रूममध्ये आणि धावत पळत तो नेकलेस चोरते.
तो नेकलेस चोरल्यावरती पटकन ती आपल्या रूमच्या दिशेने धावत तो नेकलेस ठेवण्यासाठी निघून जाते. इकडे तोपर्यंत त्यांना असं वाटतं की आपल्याला कोणी पाहिलेलंच नाहीये. बरं, हे सगळं चालू असताना अस्मिता येते. अस्मिता आल्यावरती मग आता अस्मिता म्हणायला लागते, काय गं सायली, काय करतेस तू? यावरती सायली सांगते, काही नाही, जेवणाचंच हे चाललेलं आहे. यावरती तिकडे अस्मिता सांगायला लागते, अगं मला तो नेकलेस देशील का, मी गळ्याला लावते आणि सचिनला एक व्हिडिओ कॉल करते. यावरती आता इकडे लगेचच सायली सांगते, नेकलेस नाही हं, तुम्हाला गळ्या बिळ्याला लावायला नेकलेस काही मिळणार नाहीये. यावरती अस्मिता विचार करते, अशी काय ही सायली, मी तर फक्त गळ्याला लावून फोटो काढायला हा नेकलेस मागितला होता. त्यावरती मग आता सायली सांगते, हे बघा, गळ्याला बिळाला काही लावायचा नाहीये, एक काम करा, पद्धतशीर घाला, हवे तर भाऊबीजेला हे घेऊन जा. यावरती ती म्हणते, नाही ग, अगं घालायला फक्त मला फक्त गळ्याला लावून बघू दे की नेकलेस कसा दिसतोय ते. असं म्हटल्यावर ती सायली सांगते, ठीक आहे. मग सायली लगेचच नेकलेस आता तिला सांगते की तो बघा स्टडी रूम आहे ना, त्या स्टडी रूमच्या आतल्या ड्रॉवरमध्ये मी नेकलेस ठेवलेला आहे, तो नेकलेस घ्या तुम्ही. असं म्हटल्यावर ती अस्मिता तो नेकलेस घेण्यासाठी आतल्या दिशेने जाते. ज्या वेळेला अस्मिता तिकडे आतमध्ये जाते आणि त्यावेळेला तिच्या लक्षात येतं की ड्रॉवरमध्ये तर रिकामी पेटी आहे, त्याच्यामध्ये नेकलेस वगैरे काहीच नाहीये. आणि मग अस्मिता म्हणायला लागते, काय गं सायली, नेकलेस कुठे दुसरीकडे ठेवलायस का तू, म्हणजे इकडे तर नेकलेस नाहीये. यावरती सायली म्हणते, काय बोलताय अस्मिताई, अहो मी तर नेकलेस तिकडेच ठेवला होता. आणि असं म्हणत अस्मिताच्या दिशेने सायली सुद्धा येते. दोघी जणी पाहतात तर तिकडे नेकलेसच नसतो. मग पूर्णाजी, अर्जुन आणि सगळेच जण तिकडे येतात आणि त्यावेळेला मग आता लगेचच इकडे सांगायला लागते सायली, पूर्णाई मी तर स्टडी रूममध्ये नेकलेस ठेवला होता आणि स्टडी रूममधून तो नेकलेस अचानकपणे कसा गायब होईल? पूर्णाई म्हणते, अगं असेल इकडेच, म्हणजे मला काय वाटतं माहिती आहे का, तू ना स्टडी रूममधून तो बॉक्स काढताना नेकलेस खाली पडला असेल, ड्रॉवरमध्ये बघ. यावरती अस्मिता म्हणते, मी 3-3 वेळा चेक केला, कुठेच नाहीये नेकलेस. असं म्हटल्यावरती आता सायली खूपच रडकुंडीला येते आणि पूर्णाजी तिला समजवते, हे बघ काळजी करू नकोस, सापडेल कुठेतरी, इथेच डाव्या उजव्या हाताने आपण नेकलेस ठेवलेला असेल. त्यावरती अर्जुन म्हणतो, असं कसं नेकलेस जाईल? तितक्यात तिथे येतो तो म्हणजे अश्विन आणि तो म्हणतो, ठेवलेला कुठे नेकलेस? यावरती सायली आता नेकलेस कुठे ठेवला ते सगळं सांगते, पण कुठेच नेकलेस काही भेटत नसल्या कारणाने इकडे आता तोपर्यंत पूर्णाजी म्हणते, मला काय वाटतंय की आपण ना रूमची सगळ्यांच्या झडती घेऊया. यावरती अर्जुन म्हणायला लागतो, मला असं वाटतंय की बहुतेक कोणीतरी माझ्या बायकोला मुद्दाम त्रास देण्यासाठी हा नेकलेस चोरलेला असू शकतो. पूर्णाई म्हणते, ठीक आहे, एक काम करूया, आपण आता सगळ्यांच्या रूमची झडती घेऊया. इकडे मैनावती आणि सदाशिव हे एकमेकांकडे इशारा करायला लागतात रूमची झडती घेणार म्हटल्यावरती. पूर्णाजी म्हणते, ठीक आहे, एक काम करूया, आपण सगळ्या रूमची झडती घेऊया. असं म्हणत पूर्णाजी सगळ्या रूमच्या झडती घ्यायला लावते.
एक एक करत प्रत्येकाच्या रूमची आता इकडे झडती घेण्याची वेळ येते. अर्जुनच्या लक्षात येतं की काहीतरी गडबड आहे, कुणीतरी हे सगळं मुद्दामच केलेलं आहे. आणि त्यानंतर आता अस्मिताला मागचे दिवससुद्धा आठवायला लागतात. पूर्णाजी म्हणते घरातल्या घरात नेकलेस जाणं शक्यच नाही आहे आणि काहीतरी गडबड आहे. आणि त्यानंतर मग आता लगेचच ती सगळ्यांच्या रूमची झडती घ्यायला सांगितल्यावरती आता इकडे अस्मिता म्हणते ठीक आहे, काही काळजी करायची गरज नाही, घरातल्या घरात कुठेतरी असेलच ते. मग आता हे दोघं जण एकमेकांकडे इशारा करायला लागतात आणि आता त्याच वेळेला लगेचच ते दोघं जण एकमेकांकडे बघतात आणि आता जर का पकडलो गेलो तर, पण ह्या दोघांची स्ट्रॅटजी प्रेक्षकांना वेगळीच असते. ते आता स्वतः पकडले गेल्याची शक्यता नसते, त्यांनी हा डाव रचलेला असतो तो म्हणजे प्रियाला पकडण्यासाठी. मग ज्या वेळेला प्रियाच्या रूममध्ये अर्जुन आणि सायली नेकलेस शोधण्यासाठी ज्या वेळेला येतात आणि त्यावेळेला तो नेकलेस प्रियाच्याच रूममध्ये सापडतो. मग आता इकडे अर्जुन आणि सायली बाहेर येतात आणि ते सांगायला लागतात की नेकलेस प्रियाच्याच रूममध्ये सापडला. अर्जुन म्हणतो ॲज एक्सपेक्टेड, जे काही आपण आता विचार केला होता ना सेम टू सेम तसंच घडलंय, सगळा नेकलेस प्रियाच्याच रूममध्ये सापडलाय. असं म्हटल्यावर ती प्रिया आता सांगायला लागते, ए मी तो नेकलेस काही चोरलेला नाहीये, हे सगळं तुझ्या आई वडिलांचंच काम आहे, त्यांनीच तो नेकलेस चोरून माझ्या रूममध्ये ठेवलेला आहे. असं म्हणत प्रिया आता आरडाओरडा करायला लागते. आणि त्यावेळेला मग आता सायली चिडते आणि सायली म्हणते खबरदार, माझ्या आईवडिलांवरती आरोप केलास तर, तुझ्या रूममध्ये नेकलेस सापडलाय आणि तू माझ्या आईवडिलांवरती आरोप करतेस, असं म्हणत सायली तिच्या एक थोबाडीत देण्यासाठी जाते. त्यावेळेला अश्विन सायलीचा हात गच्च पकडतो आणि त्यानंतर अश्विन आता सांगायला लागतो खबरदार, मी माझ्या बायकोच्या बद्दल काही ऐकून घेणार नाहीये. असं म्हणत अश्विन सायलीचा हात पकडून तिला आता थांबवतो. बरं, हे सगळं चालू असताना आता अर्जुनला कुठेतरी या सगळ्यामध्ये डाऊटसुद्धा आलेला आहे आणि हे सगळं सगळं अर्जुन कसं शोधून काढणार पाहणं रंजक.